Hello, me Trupti, welcome to my channel. तर मी पहिल्यांदा माझ्या चॅनलवर long video टाकते. मी आधी मिनी ब्लॉग बनवलेले आहेत, मी त्या चॅनलचं नाव मेन्शन करते, नक्की जा ते ब्लॉग पहा, कमेंटमध्ये सांगा कसे वाटले आणि सबस्क्राईब पण करा. तर मी माझ्या व्हिडिओजमध्ये माझं डेली रुटीन लाईफस्टाईल दाखवणार आहे आणि तुमच्याकडून पण मला काही गोष्टी अनुभवायला मिळतील. तर असंच सपोर्ट आणि प्रेम राहू द्या माझ्या चॅनलला. तर चला आपण आजचा ब्लॉग सुरू करूया.
सुरुवात करू आपण ह्या गोष्टीपासून जे सगळ्यांना आवडतं. पण हे बघा, दिवाळीनंतरचे कपडे आहेत हे सगळे. हे सगळं कपाट आवरायचं आहे. चला सुरू करू मिशन.
हॅलो, याच्यानंतर मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागेल कारण शेजारी काम चालू आहे बिल्डिंगचं, त्यामुळे त्याच कामाचा एवढा आवाज येतो आहे ना, माझा आवाजच येत नाही त्या व्हिडिओमध्ये, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हरच देते आहे. ही माझ्या लग्नातली साडी आहे, तेल साडी. आमच्या इकडे ना शालू, हळदीची साडी, साखरपुड्याची साडी आणि तेल साडी अशी घेतात. तुमच्या इकडं माहीत नाही कसे घेतात. तर ही माझ्या बहिणीला आणि मला सेम घेतली आहे, फक्त तिचा कलर वेगळा आहे, तिचा रेड आहे आणि माझा हा कलर आहे. तर कपाट वगैरे आवरून घेतलं मी मस्त. आणि हे काय आता दोन दिवसांनी परत तसंच होणार आहे, <laughs> किती जरी व्यवस्थित आवरलं तरी परत अस्ताव्यस्तच पडणार आहे सगळं. मग भांडी वगैरे घासायची होती मला, आज घराची साफसफाई करायची होती सगळ्या, भांडी साफ, धूळ वगैरे साफ करायची होती, किचन खालचं सगळं साफ करायचं होतं. त्यामुळं मी आज पूर्ण दिवस त्यासाठीच काढलेला. म्हटलं सगळं साफसफाई करून घ्यावी, कारण मी दिवाळीच्या आधी केलेलं, पण ती धूळ एवढी बसली ना भांड्यावर. आणि दिवाळीला कसं दोन दिवस माहेरी, दोन दिवस तिकडं सासरे, त्यामुळं घर बंद असतं, मग ते सगळी धूळ वगैरे तशीच राहते भांड्यावर. मग मांडणी वगैरे पुसून घेतली. आता ही मांडणी तुम्हाला दिसताना खूप छोटी वाटत, तुम्ही म्हणताल की याच्यात किती भांडी बसली असतील हिची, पण ह्या मांडणीवर एवढी भांडी बसतात ना, मी तुम्हाला दाखवते माझी भांडी वगैरे घासून झाल्यावर किती भांडी बसलेत त्याच्यावर. तरी पण मी फक्त मला जी भांडी लागतात ना डेली तीच भांडी मी त्याच्यावर लावलेली आहेत, बाकीची सगळी भरून ठेवलेत. मग सगळे भांडे घासून ठेवले, पुसून वगैरे मांडणीला लावले, भांडे वगैरे घासून ठेवले सगळे. भांडी वगैरे घासून झाली ना, मला हे वरचं सगळं साफसफाई करायची होती, कारण त्याच्यावर पण धूळ होती. म्हटलं ते आधी केलं ना, ही भांडी वगैरे घासताना परत घाण उडेल त्याच्यावर, म्हणून म्हटलं आधी भांडी घासावी, मग ते वरचं पुसून घ्यावं. मग सगळी भांडी घासून मांडणीला लावली, मग ते सगळे डबे वगैरे वरचे काढून पुसून घेतले. मस्त किचन आवरून घेतलं सगळं. हे बघा, मी तुम्हाला सांगते कसं किती भांडी बसलेत मांडणीवर.
एवढे भांडे सगळे बसलेत. हे फक्त माझ्या रोजच्या वापरातले आहेत, मी बाकीचे सगळे ठेवलेत, पण एवढे भांडे त्या मांडणीवर बसतात. एकदम स्वच्छ करून घेतलं किचन पुसून वगैरे. आणि माझ्या सासूबाईंनी एक मिक्सर दिला आहे मला, तो मी दाखवते तुम्हाला. खूप छान आहे, एकदम असा छोटा आहे. त्याला त्याला पण सेम चार भांडी आहेत, असं नाही की फक्त एकच भांडं आहे. हे एक आहे आणि इथं हे एक मोठं भांडं आहे, अजून दोन भांडी, एक ज्यूसचं आहे आणि दुसरं जे आहे ना ते मोठ्या भाज्या वगैरे केल्या ना, चिकन वगैरे किंवा अजून कुठल्या भाज्या केल्या की त्याचं वाटण वाटण्यासाठी पण ते भांडं आहे वेगळं. म्हणजे जास्त मोठे खोबऱ्याचे तुकडे वगैरे किंवा ते वाटत नाही ना बारीक, मग त्या भांड्यात ते वाटतात. ते भांडं पण आहे दुसरं. मला खूप आवडला तो मिक्सर, खूप छान आहे. आणि त्याला म्हणजे असं आपण जेव्हा भांडं लावतो ना ते कसं आपल्याला दाबून धरावं लागतं, तसं ह्या मिक्सरला ना लावून ठेवायचं फक्त, ते आपोआप वाटण वाटतं. तुम्हाला माहीत असेल बट मी पहिल्यांदा पाहिलं हे मिक्सर, त्यामुळे मी सांगते. मग किचन खालचं पण मला राड आवरायचा होता, कारण इतकी धूळ बसली होती ना त्या ह्या पिशवीत मी भांडी भरून ठेवलेत. ह्या बा पिशवीमध्ये पिशवीवर इतकी धूळ बसली होती ना खूप, आणि जाळ्या वगैरे वरती झाल्या होत्या सगळ्या. मी दिवाळीच्या आधी किचनचं खालचं नव्हतं हे करून घेतलं, फक्त वरचं सगळं आवरून घेतलं होतं. भांडी घासली होती पण वरचं आवरलेलं, खाली नव्हतं, त्यामुळे खाली इतकी धूळ झाली होती ना, मग ती पुसून वगैरे घेतली, डबे वगैरे पुसले सगळे आणि ठेवून दिले. कारण मला हे घर घर आवरून परत आता इकडलं घर आवरायचं होतं. सगळे जे दिवाळीचा बाजार उरलेला होता थोडाफार तो पण डब्यात भरून घेतला. म्हटलं आता काही लागणार नाही. आणि यावेळेस की मी काही दिवाळी थोडीच केली होती, कारण घरी कोणाला एवढी जास्त आवडत नाही. यांना फक्त ह्याचे बेसनाचे लाडू आवडतात, तेच केले होते जास्त थोडे. बाकी शंकरपाळी, करंजी, चकली, चिवडा वगैरे थोडं थोडंच केलेलं, कारण खात नाही वगैरे, मग ते थोड्या दिवसांनी तेलकट वास येतो, त्यामुळं मग जास्त करून पण फायदा नाही. मग त्या दिवशी सगळं आवरून वगैरे झोपून घेतलं, कारण इतकी दमले होते, परत लॉक केलाच नाही. म्हटलं बघू सकाळी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, उशीरच झाला उठायला, त्यांना सुट्टी होती त्यामुळे म्हटलं जाऊ दे, उशिराच उठले. त्यांना चहा वगैरे ठेवला, कपडे वगैरे मशीनला टाकलेली, म्हटलं तोपर्यंत धुवून निघतील. आणि इथं कपडे टाकायचं पण इतकं अवघड झालं, कारण बाहेर टाकलं ना तर ती धूळ बसते सगळी कपड्यावर. पण आज संडे असल्यामुळं ना काम चाल बंद होतं आज, त्यामुळं म्हटलं पटकन सकाळी सकाळी कपडे धुवून वाळायला टाकावे. आणि सध्या दोन दिवस झाले इथं पाऊस चालू आहे. दोन दिवस म्हणजे पाऊस चालूच आहे कंटिन्यू, बट आत्ता दोन दिवस परत असा जास्त लागलेला, पूर्ण कपडे पण वाळत नाहीत. कसे बसे आपले टाकले त्या खिडकीवर, म्हटलं वाळतील.
मग चहा वगैरे ठेवला. मला फक्त आल्याचाच चहा आवडतो. मला जर आलं टाकलं ना नाही ना मग तो चहा अजिबात आवडत नाही, असं वाटतच नाही चहा पिल्यासारखं. मला चहामध्ये आलं लागतंच. मग त्यांना चहा दिला. मग ते म्हटले की आपण आज बाहेर जाऊ, दोन तीन कामं होती तीच करायची होती. लेन्स कार्टमध्ये जायचं होतं आणि मला ना माझ्या लॅपटॉपचा चार्जर हे झाला आहे, बिघडला आहे. बिघडला आहे म्हणजे त्याचे वायर कट झाली आहे. तेच मी त्या दिवशी सांगितलं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर त्या दिवशी शोधायला गेलेलो पण काय भेटलाच नाही. दोन तीन शॉप बघितले, म्हटलं आज पण बघावं. तर तो ओरिजिनल भेटत नाही आहे चार्जर मला. भेटतो आहे पण डुप्लिकेट आहे आणि तो काही चालत नाही, त्यामुळं चालेल पण थोड्या दिवसांनी परत प्रॉब्लेम होणार, त्यापेक्षा आपला ओरिजिनल घेतलेलाच बरा. त्यामुळं मला तो चार्जर पण घ्यायचा होता. ते म्हटले बघू आज घे, भेटला तर घेऊ, नाही तर मग ऑनलाईनच मागू. ऑनलाईन पण अजून मी पाहिला होता एक दोनदा, पण तसा भेटला नाही. मग म्हटलं बघू, जर आज भेटला नाही ना तर ऑनलाईनच मागून घेऊ. मग त्यांना चहा दिला. त्यांचं कसलं तरी सेशन होतं, तेच ते ऐकत होते. मग मी पण बघितलं, म्हटलं काय बघावं, तर मला काही कळलं नाही, त्यांचं काहीतरी वेगळंच चाललेलं सेशनचं. मग म्हटलं आपलं चहा पिऊन घ्यावं. मग चहा पिला. ते बोलले की मी थोडा वेळ पडतो. मग म्हटलं ठीक आहे, मी तोपर्यंत आवरून घेते, कारण त्यांना माहिती आहे मला आवरायला वेळ लागणार आहे. मग ते अर्धा तास झोपले होते, त्या अर्ध्या तासात मी आवरून घेतलं. हे जरी तुम्हाला दिसत असेल ना <laughs> ट्रान्झिशन, पण ते खूप वेळ लागलेला मला आवरायला. मग त्यानंतर आम्ही पहिल्यांदा लेन्स कार्टमध्ये गेलो, कारण मला चष्मा घ्यायचा होता, त्यांना पण घ्यायचा होता. ॲक्च्युली ना आता लेन्स कार्टमध्ये ऑफर चालू आहे बाय वन गेट वनची, तर त्यातच आम्ही दोघांनी चष्मे घेतले होते. म्हटलं गॉगल बघावं एखादा, पण काय आवडला नाही, फक्त घालून बघत होते. नव्हते एवढे खास काही, बट हे फ्रेम वगैरे छान आल्यात चष्म्याच्या लेन्स कार्टमध्ये. त्याचा आम्ही दोघांनी चॉईस केल्या आणि येणारे दोन तीन दिवसांनी मी दाखवेल तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कशा आहेत त्या. हा मी घालून पाहिला, म्हटलं कसं आहे बघावं. मग खूप भूक लागलेली, त्यांना पण खूप भूक लागली. ते म्हणले मी सोडतो उपवास. मग मी बिर्याणी घेतली होती, मी खाल्ली, त्यांनी फक्त तो शिरा खाल्ला. मग त्याच्यानंतर गार्डनमध्ये गेलो, थोडा वेळ बसलो, घरी आलो, जेवण वगैरे केलं. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.